दुःख सारी विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेली नव्या या वर्षी नव्या नजरेनं नव्यानं पाहू. आपणास आणि आपल्या परिवारास नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील मेढे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा सूर्यापल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. उमेश आलाम, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा सूर्यापल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली.
नवा हा वर्ष येऊ घेऊन सुख समाधान, इडा पिडा ती सरू दे सारी, होऊ दे कल्याण.
आई कारल्याची माझी उभी पाठीशी करीते सांभाळ. वाऱ्या पाण्याशी झुंजताव आम्ही तरी बी जगतो मानान. चला करूया धमाल होऊन बेभान जल्लोष हौसचा, करू सरीला दिसाला निरोप देऊन स्वागत वर्षाचा. Wish you happy new year of you my.
दुःख सारी विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेली नव्या या वर्षी नव्या नजरेनं नव्यानं पाहू. आपणास आणि आपल्या परिवारास नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील मेढे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा सूर्यापल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. उमेश आलाम, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा सूर्यापल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली.